प्रभाव तुमच्यावर कायम राहिला आणि तुमच्या बरोबर जे या काळामध्ये शिवसेनेमध्ये होते त्यांच्यावरचा ओसरला. म्हणजे किंवा असं आहे की आता त्यांचा दावा असा आहे की ज्यांचा ओसरला ते म्हणतात आमच्यावरचा बाळासाहेबांचा प्रभाव ओसरला नाही, आमच्यावरचा कायम राहिला, बाळासाहेबांच्या विचारांपासून जे ढळले त्यांच्यावरचा ओसरला, त्यामुळे ती मंडळी काँग्रेसबरोबर गेली, त्यांनी hindutva शी प्रतारणा केली. जे लोक उद्धव ठाकरे किंवा या शिवसेनेपासून वेगळे झाले त्या मंडळींचं हे म्हणणं आहे. तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये फरक नेमका कशात झाला?
हे तर म्हणणं एकदम सारासार नमक हरामी आहे की उद्धवजींचं नेतृत्व सोडून मग आपण बाळासाहेबांचा विचार मानतो, हे म्हणणं तर सारासार नमक हरामी आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी नेतृत्व उद्धवजी ठाकरेंकडे सोपवलेलं आहे. सोपवलेलं पण नाही. मला आठवतं महाबळेश्वरच्या शिबिरामध्ये राजसाहेबांनी प्रस्ताव देऊन हे केलेलं, एक मी नव्हतो, पण त्याच्यानंतर उद्धवसाहेब कार्यकारी प्रमुख होते पक्षाचे.
तुम्ही होता का त्यावेळेला?
बाळासाहेब असताना बरेच निर्णय उद्धवसाहेब पण घ्यायचे आणि बाळासाहेबांनी त्या सगळ्या महत्त्वाचे निर्णय शिवसेना प्रमुख घ्यायचे, पण बरेचसे निर्णय उद्धवजी घेत असताना हे सगळ्यांना माहिती आहे, यांनाही माहिती आहे. हे जे लोक आता बोलतात हे कसे आता शब्द चॅनलवर समोर नाही बोलले पाहिजे, पण हे कसे उद्धवजींच्या मागे लागून कशा मोठ्या मोठ्या खुर्च्या यांनी घेतल्या. आणि उद्धवजी आता मला सांगा, समजा eknath shinde असतील, कोणता मुख्यमंत्री असा आहे की जो नगरविकास खातं सोडतो? कोणता आत्ता तरी महाराष्ट्राच्या इतिहासातला यशवंतराव चव्हाणपासून तर आत्तापर्यंत बघा, मुख्यमंत्र्याकडे नगरविकास खातं राहतच.
का?
पूर्ण नाड्या असतात सगळ्या त्याच्यात, पूर्ण राज्याच्या. पहिला मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब की ज्यांनी आपलं खातं एकनाथ शिंदेंना दिलं. आणि मला सांगा, तरी हे लोक असं बोलतात, याला काय अर्थ आहे का? आता हे काही बोलणार, पण आता आम्ही सगळे एक सर्वसामान्य गावातले काम करणारे कार्यकर्ते, आम्हाला हे एक संघटनेमुळेच मिळालं. मग त्याबरोबर जे गेलेले दुसरे लोक आहेत त्यांची पण ती स्थिती आहे ना.
पण आता तुम्हाला असं वाटतं की ते त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त सुखी आहात?
हे बा सुख कसं मानायचं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. आपल्याकडे ती मला असं वाटतं ते एक नाही का, या झोपडीत माझ्या एक कविता आहे जुनी, तसं पण माणूस सुखी राहू शकतो. असं काही बंगल्यातच माणूस सुखी राहत. ती मला वाटतं tukdoji maharaj, गाडगे बाबाची का तुकडोजी महाराजाची ती कविता आहे, या झोपडीत माझ्या सौख्य सारी समावली. मला वाटतं तसं ते सुख मानण्यावर असतं.
त्यामुळे तुम्ही सुखी आहात.
सुखी आहे बिलकुल.